समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे निर्माण, असे थोर महापुरुष साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी. अण्णाभाऊ साठे यांनी दलित शोषित श्रमिकांच्या व्यथा लाल बावटा कलापथकातून पोवाडे व लेखनातून मांडल्या आहेत. वास्तविकता मांडणारे लेखन प्रेरणादायी आहे. दरवर्षी मातंग समाजात, शाळा महाविद्यालयात, सरकारी कार्यालयात आणि चळवळीतील कार्यकर्त्यांकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना महाराष्ट्रभर अभिवादन करण्यात येते. त्याच अनुषंगाने nandurbar नगर परिषद येथे मातंग समाज बांधवांच्या उपस्थितीत अभिवादनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पालिकेचे कार्यालय अधीक्षक श्री गावित तसेच पालिका कर्मचारी संजय माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रसंगी महापुरुषांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. यावेळी गणेश साठे, मुकेश जाधव, जितेंद्र खवडे, विजय साठे, मुकेश सोनवणे, संजय पगारे, कृष्णा कडरे, जितेंद्र खैरनार, गणेश खैरनार, राज पगारे आदी समाज बांधव तसेच nandurbar नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.